नमस्कार शिक्षक मित्रांनो, आज आपण स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत या संबंधित जे काही उदाहरणे आहेत ते अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, सुरुवातीला मी तुम्हाला स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत याच्याबद्दल माहिती देतो आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावर आधारित उदाहरणे बघूयात. तर सुरुवात करूयात स्थानिक किंमत. आता बघा, एखादी संख्या तुम्हाला दिलेली असेल, फॉर एक्झाम्पल चार हजार आठशे पंच्याण्णव ही संख्या आपल्याला दिलेली आहे. आता याच्यामध्ये प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत आपल्याला ठरवता येते. आता स्थानिक किंमत आपण ठरवतो त्याच्या स्थानावरून, म्हणजेच काय, जर संख्या एकक स्थानी असेल तर त्याची स्थानिक किंमत जी काय असेल ती असेल पाच गुणिले एक बरोबर पाच. त्याच्यानंतर संख्या दशक स्थानी असेल तर त्याची किंमत आपण ठरवतो नऊ गुणिले दहा बरोबर नव्वद. त्याच्यानंतर आठ ची स्थानिक किंमत आपण ठरवणार आहे आठ गुणिले शंभर बरोबर आठशे. त्याच्यानंतर चार ची स्थानिक किंमत ठरवणार आहोत आपण चार गुणिले एक हजार बरोबर चार हजार. आता हे आपण ठरवलं कशावरून, तर त्याच्या स्थानावरून. पाच ही संख्या एकक स्थानी आहे, नऊ ही संख्या दशक स्थानी आहे, आठ ही संख्या शतक स्थानी आहे आणि चार ही संख्या एक हजार स्थानी आहे. त्यामुळे त्या त्या स्थानानुसार आपण त्याला एक, दहा, शंभर आणि एक हजार ने गुणल्यानंतर त्याची स्थानिक किंमत आपल्याला मिळून जाईल. आणि दर्शनी किंमत जी काही संख्या आहे तीच दर्शनी किंमत असते. पाच ची दर्शनी किंमत पाच, नऊ ची दर्शनी किंमत नऊ, आठ ची दर्शनी किंमत आठ, चार ची दर्शनी किंमत चार. आता यावर आधारित काही प्रश्न आपल्याला विचारले जातात, ती कोणत्या प्रकारचे असतात ते आपण पुढे बघूया. तर बघा, पहिला प्रश्न तुम्हाला दिलाय बघा कोणता, तर खालीलपैकी कोणत्या संख्येत पाच या अंकाची स्थानिक किंमत सर्वाधिक आहे. आता स्थानिक किंमत सर्वाधिक आहे हे जर आपल्याला शोधायचं असेल तर प्रत्येक पर्यायातून आपल्याला पाचची स्थानिक किंमत शोधावी लागेल. आता दशांश चिन्हातल्या संख्या आल्या तर तिथं सुद्धा एकक स्थान, दशक स्थान, शतक स्थान यानुसार त्याच्या किमती ठरतील. तर बघा, पंचेचाळीस पॉईंट तेवीस या संख्येमध्ये पाच ची स्थानिक किंमत आहे पाच. त्याच्यानंतर बेचाळीस पॉईंट त्रेपन्न या संख्येमध्ये आहे पाच ची स्थानिक किंमत शून्य पॉईंट पाच. त्याच्यानंतर चौपन्न पॉईंट तीस इथं आहे पन्नास. त्याच्यानंतर बेचाळीस पॉईंट पस्तीस या ठिकाणी आहे त्याची स्थानिक किंमत शून्य पॉईंट शून्य पाच. आता जर काय करायचं लक्षात येत नसेल तर डायरेक्ट ज्या संख्येची स्थानिक किंमत आपल्याला काढायची आहे ती संख्या लिहायचं आणि त्याच्या पुढे जेवढे अंक आहेत तेवढे शून्य द्यायचं दशांश चिन्हापर्यंत. आता पाच याच्यानंतर अंक नाहीत त्यामुळे डायरेक्ट पाच लिहिलं आपण. आता दशांश चिन्हानंतर पाच आहे त्यामुळे आधी आपण शून्य दिला, पाच घेतला.
इथं पाच आहे तसं घेतलं, चारच्या ऐवजी शून्य दिलं, दशांश चिन्हानंतरच्या संख्या विचारात घ्यायच्या नाहीत. त्याच्यानंतर दशांश चिन्हानंतर पस्तीस आहे तर शून्य दिला, तीनच्या जागी शून्य आणि पाचच्या जागी पाच. ह्या सर्व आपण काय काढून घेतल्यात तर पाचच्या स्थानिक किमती काढून घेतल्यात. तर आता आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे सर्वाधिक किंमत कोणती आहे, तर सर्वाधिक किंमत पन्नास आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी मध्ये पाचची स्थानिक किंमत सर्वाधिक आहे. हे जर उदाहरण तुम्हाला लक्षात आलं असेल तर आता आपण पुढे जाऊयात. प्रश्न दुसरा बघा, सत्तेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर या संख्येतील सात अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे? तर आता स्थानिक किमतीतील फरक म्हटल्यानंतर आता सत्तेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर या संख्येतल्या दोन सात संख्या आल्यात, त्या संख्येमध्ये दोन वेळा सात आलेला आहे, त्याची स्थानिक किंमत आपण काढून घेऊयात सत्तेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर. आता बघा त्या सातची स्थानिक किंमत असेल सात हजार आणि ह्या सातची किंमत असेल सत्तर. आता ह्या दोघांमधला फरक आपल्याला शोधायचा आहे, तर किती येईल बघा फरक, शून्य, दहातून सात गेले तीन, एक हातच्या इकडे गेला इथं नऊ आणि इथं सात, सात हजार नऊशे तीन त्या दोघांमधला फरक येईल. सॉरी वजाबाकी चुकली बघा, इथं काय होणार आहे, इकडचा एक हातच्या इकडे गेल्यानंतर इथं सहा होणार आहे, त्यामुळे सहा हजार नऊशे तीस हे तुमचं उत्तर असणार आहे. वजाबाकी करताना थोडीशी चूक झाली, तुम्ही अशी चूक करू नका. नेक्स्ट, त्र्याण्णव पॉईंट त्रेपन्न या संख्येमध्ये तीन या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आता त्र्याण्णव पॉईंट त्रेपन्न बघा, संख्या त्र्याण्णव पॉईंट त्रेपन्न, हे जे पहिले तीन दिले याची स्थानिक किंमत आहे तीन आणि या तीनची स्थानिक किंमत आहे शून्य पॉईंट शून्य तीन. आता या दोघांची वजाबाकी करायचं आहे, याच्यासाठी तुम्हाला दशांश अपूर्णांकांची वजाबाकी जमली पाहिजे. दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह आपण घेतो, त्याच्यानंतर शून्य पॉईंट शून्य तीन वजाबाकी करा, शून्यातून तीन गेले सात, इथं येतील नऊ, हा नऊ येईल, दशांश चिन्ह इथला एक हातच्या पलीकडे गेला हे होईल दोन, दोन, म्हणजे पर्याय क्रमांक एक तुमचा बरोबर असेल दोन पॉईंट सत्त्याण्णव. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात.
ह्या प्रश्नात काय म्हटलंय बघा, ऐंशी हजार पाचशे तेवीस या संख्येतील आठ ची स्थानिक किंमत ही दोनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. आता जेव्हा जेव्हा तुम्हाला स्थानिक किमती कोणाच्या किती पट आहे काढायला सांगतात तेव्हा डायरेक्ट त्या दोघांमध्ये भागाकार करायचा. आता बघा आठ ची जी काही स्थानिक किंमत आहे आणि दोन ची जी काही स्थानिक किंमत आहे ती आधी सुरुवातीला काढून घेऊयात आपण. आठ ची स्थानिक किंमत बघा किती आहे ह्या संख्येमध्ये, आठ सुरुवातीलाच आहे त्यामुळं आठ आणि वरती एक दोन तीन चार शून्य आठ हजार येईल. त्याच्यानंतर दोन ची स्थानिक किंमत बघा, दोन दशक स्थाने आहे त्यामुळे दोन ची स्थानिक किंमत येईल वीस आणि ह्या दोघांचा जर तुम्ही भागाकार केलात तर तुम्हाला आठ ची स्थानिक किंमत दोनच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे याचं उत्तर मिळून जाईल. भागाकार बघा शेवटचे शून्य निघून जातील, त्याच्यानंतर बे के बे, बे चोक आठ, एक दोन तीन शून्य. आता उत्तर आपलं आलं चार हजार, पण पर्यायामध्ये चार हजार नाही आहे, पर्यायामध्ये दहाच्या घातांकाच्या रूपात पर्याय दिलेत त्यामुळं एक दोन तीन शून्य, त्यामुळे चार गुणिले दहाचा तिसरा घात असं याचं रूपांतर होईल आणि पर्याय क्रमांक तुमचं बी बरोबर असेल. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, इथंही काय विचारलंय बघा, चौऱ्याहत्तर पॉईंट तीनशे पंच्याहत्तर या संख्येतील डावीकडील सातची स्थानिक किंमत उजवीकडील सातच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. आता बघा इथंही आपल्याला काय करावं लागेल, भागाकार करावा लागेल. कोणाकोणाच्यात तर सातची स्थानिक किंमत काढावी लागेल आणि सॉरी डावीकडील सातची स्थानिक किंमत आणि उजवीकडील सातची स्थानिक किंमत यांची किंमत काढून त्यांचा भागाकार करावा लागेल. डावीकडे सात इथं आहे, त्याच्यानंतर एक संख्या आहे सत्तर येईल, त्याच्यानंतर उजवीकडे जो सात आहे कुठे आहे बघा इथं आहे, दशांश चिन्हानंतर दोन घरानंतर आहे, एक घरानंतर, त्यामुळे शून्य पॉईंट शून्य सात. आता दशांश चिन्हातल्या संख्यांचा भागाकार करताना आपण काय करतोय, जेवढे दशांश चिन्ह आहेत तेवढे वरती आपण शंभर नाही किंवा एक हजार नाही किंवा जेवढे दशांश चिन्ह असतील तेवढे शून्य घेऊन आपण मल्टिप्लाय करतोय. तर इथं बघा कसं होईल, हे सत्तर आहे तसं राहील, छेदात सात येईल, गुणिले किती होणार आहे, दशांश चिन्हानंतर दोन संख्या आहेत त्यामुळे इथं शंभर होईल, भाग घालवा सात एके सात, सात दहा हे सत्तर आणि दहा गुणिले शंभर किती येणार आहे तुमचं एक हजार उत्तर येणार आहे. पुन्हा पर्यायात एक हजार दिलं नाही, एक हजार म्हणजे दहाचा घन असणार आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन बरोबर असेल. नेक्स्ट क्वेश्चन, या प्रश्नात बघा काय दिलेलं आहे आपल्याला, दोन गुणिले पाचचा दुसरा घात अशी स्थानिक किंमत असणाऱ्या अंक खालीलपैकी कोणत्या संख्येत आहे. तर आता आपण बघूयात दोन गुणिले पाचचा दुसरा घात ही आधी आपल्याला सोडवावं लागेल. दोन गुणिले पाचचा दुसरा घात. आता जेव्हा जेव्हा आपण घातांकांची संख्या अंशातून छेदात नेतो किंवा छेदातून अंशात घेतो तेव्हा घातांकांचं चिन्ह बदलतं, हे बेसिक आहे. त्यामुळे इथं काय होईल बघा, दोन आहे तसं राहील, पाचचा जो वजा दुसरा घात आहे तो छेदात येताना पाचचा अधिक दुसरा घात होईल. काय होईल बघा, त्याच्यानंतर दोन छेदात पाचचा वर्ग येतोय पंचवीस. आता भाग द्या ह्याला, काय होईल बघा, दोनला तर डायरेक्ट भाग जाणार नाही, त्यामुळे शून्य घ्या, इथं शून्य द्या, अजून भाग जात नाही त्यामुळे दशांश चिन्ह देऊन अजून एक शून्य आणि इथं अजून एक शून्य, त्याच्यानंतर पंचवीस एके पंचवीस, पंचवीस आठे दोनशे, त्यामुळे शून्य पॉईंट शून्य शून्य आठ हे तुमचं उत्तर असेल. आता प्रश्न काय विचारलाय बघा, खालीलपैकी कोणत्या संख्येत अशी स्थानिक किंमत आहे, म्हणजे कशी शून्य पॉईंट शून्य आठ. तर बघा इथं काय आहे, दशांश चिन्हानंतर लगेच आठ आहे, त्यामुळे याची किंमत असेल शून्य पॉईंट आठ. इथं बघा दशांश चिन्हाच्या आधी आहे त्यामुळे याची किंमत असेल आठ. इथं बघा दशांश चिन्हानंतर एक शून्य येईल मग आठ येईल, म्हणजे आपल्याला जे उत्तर हवं आहे ते पर्याय क्रमांक सी मध्ये आहे. इथं स्थानिक किंमत याची येईल ऐंशी, त्यामुळे पर्याय क्रमांक तिसरा जो आहे तो आपल्यासाठी बरोबर असेल. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, चार गुणिले दोनचा वजा तिसरा घात अशी स्थानिक किंमत असणारी संख्या आपल्याला शोधायची आहे. मग आता बघा किंमत आधी आपण काढून घेऊयात. चारच्या छेदात किती येणार आता, दोनचा तिसरा घात येणार. डायरेक्ट मी सोडवतोय, मगाशी तुम्हाला मी स्टेप सांगितली काय करायचंय ते. आता चार छेदात दोनचा घन असतोय किती, आठ. चारला भाग जात नाही, शून्य घ्या, आठ एके आठ, दशांश शून्य, आठा पंचे चाळीस, म्हणजे याची किंमत येते किती, शून्य पॉईंट पाच. तर आता कोणत्या पर्यायात शून्य पॉईंट पाच अशी स्थानिक किंमत पाचची येते बघावी लागेल. इथं बघा पाचच येईल, इथं येते शून्य पॉईंट पाच, इथं येते पन्नास आणि इथं येते शून्य पॉईंट शून्य पाच. तर पर्याय कोणता बरोबर असेल, पर्याय क्रमांक बी हा आपल्यासाठी करेक्ट असेल. नेक्स्ट प्रश्न बघा काय म्हटलंय, त्रेचाळीस स्टार नऊ स्टार दोन ही एक संख्या आपल्याला दिलेली आहे आणि पुढे काय प्रश्न विचारलाय बघा, ज्या ठिकाणी समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक फरक दिलाय चार हजार नऊशे पन्नास आणि स्टारची किंमत आपल्याला शोधायची आहे. तर आता स्टारची किंमत शोधायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल, त्याच्या स्थानिक किमतीतील फरक घ्यावा लागेल. आता समजा मी स्टारच्या जागी पहिला पर्याय ठेवला पाच, तर इथं पाचची स्थानिक किंमत काय येणार आहे, पाच हजार येईल. आणि ह्या स्टारच्या जागी जर मी पाच ठेवलं तर त्याची स्थानिक किंमत किती येईल, पन्नास येईल. आता बघा यांच्यातला फरक आपल्याला दिलेला आहे, मग वजाबाकी करावी लागेल. करा, इथं शून्य, दहातून पाच गेले पाच, इकडचा हातच्या इकडे गेल्यामुळे इथं नऊ, इकडचा इकडे हातच्या गेल्यामुळं चार. आता फरक बघा चार हजार नऊशे पन्नास, जो फरक आपल्याला इथं प्रश्नात दिलेला आहे तोच फरक आपल्याला पाच ही संख्या ठेवल्यानंतर मिळाली. याचा अर्थ स्टारची किंमत किती झाली, पाच झाली. आता तुम्ही चार ठेवून बघा, चार ठेवल्यानंतर काय होईल, चार हजार वजा चाळीस होईल. पण तो फरक आपल्याला जेवढा प्रश्नात दिला तेवढा मिळणार नाही, त्यामुळे आपल्यासाठी पर्याय कोणता बरोबर असेल, ए, ज्याचं उत्तर आहे पाच. या उदाहरणात बघा काय म्हटलेलं आहे, आठ स्टार सात स्टार एक या संख्येत स्टारच्या ठिकाणी समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतींची बेरीज दिल्या. बेरीज किती दिली आपल्याला, तीन हजार तीस दिलेली आहे. बघा बेरीज तीन हजार तीस दिलेली आहे. आता स्थानिक किंमत काढण्यासाठी स्टारची आधी स्थानिक किंमत काढून घ्यावी लागेल. बघा संख्या कोणती आहे, आठ स्टार सात स्टार एक. आता मला सांगा जर मी इथं पाच ठेवलं तर काय होईल, पाच हजार अधिक पन्नास म्हणजे हे किती होईल, पाच हजार पन्नास होईल. पण आता बघा पर्यायात आपल्याला दिले तीन हजार तीस बेरीज आहे, मग इथं तीन ठेवून बघा ना डायरेक्ट, तीन हजार अधिक तीस किती होईल, तीन हजार तीस होईल. दोघांची बेरीज आपल्याला तीन हजार तीस दिलेली आहे. जर स्टारच्या ठिकाणी मी तीन ही संख्या ठेवली तर आपल्याला बेरीज मिळते तीन हजार तीस, त्यामुळे स्टारची किंमत असेल तीन. नेक्स्ट बघा, नेक्स्ट सम आणि विषम संख्या यातील मागील व पुढील संख्या जर आपल्याला काढायच्या असतील तर काय करायचं, याच्यासाठी काही सूत्र मी तुम्हाला पुढे दिलेली आहेत. याच्या मागे आपण आता स्थानिक किमती आणि दर्शनी किमती याच्यावर आधारित उदाहरणे बघितली. आता आपण बघतोय सम आणि विषम संख्या दिल्या असतील आणि याचे मागची किंवा पुढची संख्या काढायची असेल तर नेमकं काय करायचं. तर बघा सम विषम संख्या मागील किंवा पुढील संख्या काढणे. याच्यामध्ये आपण पहिला प्रकार बघतोय जो आहे समसंख्यावरून समसंख्यावरून समसंख्या काढणे आणि विषम संख्यावरून विषम संख्या काढणे. म्हणजे दिलेली संख्या सम असेल आणि काढायलाही आपल्याला समसंख्या सांगितली, किंवा दिलेली संख्या विषम असेल आणि काढायलाही आपल्याला काय सांगितलं, विषम संख्या सांगितली, तर कोणतं सूत्र वापरायचं आहे? दिलेली संख्या अधिक वजा दोन एन करायचं आहे. आणि इथं एन म्हणजे काय असणार आहे? एकूण संख्या असणार आहे. एन म्हणजे एकूण संख्या किती, मग समसंख्या असतील किंवा विषम संख्या असतील. आता उदाहरणे आपण घेऊयात म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता इथं अधिक आणि वजा दोन्ही मी दिलेले आहेत, अधिक आणि वजा दोन्ही दिलेले आहेत. आता मागील संख्या काढायचं असेल तर वजाबाकी करायचं आणि पुढील संख्या काढायचं असेल तर बेरीज करायची. आता बघा यावर आधारित काही उदाहरणे आपण बघूयात किंवा याच्या पुढे काही मुद्दा दिलाय तो बघूयात आणि मग आपण उदाहरणे घेऊयात. बघा इथं दिलेला आहे आपल्याला काय दुसरा मुद्दा, दुसरा प्रकार, ज्याच्यामध्ये समसंख्यावरून विषम संख्या काढणे आणि विषम संख्यावरून, इथं मिस्टेक आहे बघा, समसंख्या पाहिजे, विषम संख्यावरून काय काढायचं आपल्याला, समसंख्या काढायची आहे. तर काय सूत्र आहे बघा, मगाचच सूत्र आहे, फक्त दोन एन मधून आपल्याला एक वजा करायचा आहे. आता एक का वजा करायचा आहे तर बघा, जेव्हा आपण समवरून विषमकडे जातो किंवा विषमवरून समकडे जातो तेव्हा डायरेक्ट पहिली संख्या ही विषम संख्या येते. म्हणजे आता दोन ही समसंख्या मी तुम्हाला दिले तर त्याच्यानंतर डायरेक्ट ही पुढची संख्या काय येते, विषम संख्या येते. आणि पाच, त्याच्यानंतर सात. आता तुम्हाला दोन नंतर तिसरी समसंख्या विचारली असेल तर तुम्ही आता बघा दोन नंतर काय करणार, दोन अधिक तिसरी विचारल्या म्हणून तीन दोन्ही सहा करणार, याचं उत्तर येईल आठ. पण तिसरी समसंख्या कोणती आहे, सात आहे. त्यामुळे याच्यातून वजा एक जेव्हा करणार आहात तेव्हा तुम्हाला ते उत्तर मिळणार आहे. म्हणून समवरून विषम काढताना किंवा विषमवरून सम काढताना तुम्हाला सूत्रात जे काही दिलंय त्या दोन एन मधून तुम्हाला एक वजा करावं लागेल, तेव्हाच तुम्हाला त्याचं उत्तर मिळणार आहे. नेक्स्ट आपण बघूया त्याच्यावरची उदाहरणं. बघा काय म्हटलंय, चार नंतर क्रमाने येणारी तेरावी समसंख्या कोणती. आता चार ही दिलेली कोणती संख्या आहे, समसंख्या आहे, आणि काढायला कोणती सांगितल्या, समसंख्याच काढल्या, आणि कितवी सांगितल्या, तेरावी सांगितल्या. त्यामुळे एन बरोबर किती झालं इथं आपल्यासाठी आता तेरा झालं. दिलेल्या सूत्रानुसार काय सूत्र दिले मी, दिलेली संख्या, दिलेली संख्या आहे आपल्यासाठी चार, अधिक दोन एन म्हणून सांगितले. कधी? जेव्हा समवरून सम काढायचं आहे तेव्हा. मग तेरावी काढायचं म्हणून तेरा दोन्ही डायरेक्ट डायरेक्ट किती करायचं? सव्वीस करायचं आणि ह्या दोघांची बेरीज येते किती? तीस. त्यामुळे तुमचा पर्याय क्रमांक दुसरा बरोबर असणार आहे. चार नंतर क्रमाने येणारे तेरावी समसंख्या असेल तीस. आता इथं बघा छप्पन्न पूर्वी सातवी समसंख्या, छप्पन्न पण समसंख्या आहे, काढायला पण समसंख्या सांगितले, त्यामुळे आता मी डायरेक्ट करतोय बघा. छप्पन्न पूर्वी, पूर्वी म्हटले म्हणून वजा, सातवी म्हटले म्हणून सातच्या दुप्पट चौदा, आणि समसंख्या आहे त्यामुळे वजा एक काय करायला लागणार नाही. आता बघा छप्पन्न मधून चौदा गेले तर किती येतील? सहा मधून चार गेले दोन आणि पाच मधून एक गेले चार, म्हणून बेचाळीस हे तुमचं उत्तर असेल पर्याय क्रमांक सी. नेक्स्ट काय म्हटलंय बघा, सात नंतर क्रमाने येणारी आठवी विषम संख्या. आता मला सांगा प्रश्नात काय दिलंय? सात ही विषम संख्या आहे आणि आठवी विषम संख्या काढा असं म्हटलंय. विषम दिलंय, विषम काढा. मग तेच सूत्र वापरू आपण जे मगाशी आपण वापरतोय. तर काय असेल बघा, सात नंतर येणारे म्हणजे सात नंतर म्हणजे पुढची आधी, आठवी म्हटल्यानंतर आठ दोन्ही सोळा, आणि ह्या दोघांची जर तुम्ही बेरीज केलात तर किती मिळेल बघा, सोळा आणि सात तेवीस मिळतील आपल्याला. त्यामुळे सात नंतर येणारी आठवी सम विषम संख्या कोणती असेल? तेवीस असेल. हे उदाहरण सेम आहे त्याप्रमाणे पूर्वी येणारी संख्या काढायचं आहे, त्यामुळे हे उदाहरण तुम्ही सोडवून बघा आणि उत्तर कमेंटमध्ये नक्की द्या. आता हा प्रकार बघा, हा जो दुसरा प्रकार आपण मगाशी बघितला, ज्याच्यामध्ये काय असेल, समसंख्या दिलेली असेल आणि विषम संख्या काढायला सांगितली जाईल. मग इथं सूत्रात काय करायचं आपल्याला, आलेल्या उत्तरातून वजा एक करायचा आहे. त्यामुळे बघा काय होईल, चार नंतर क्रमाने येणारी, क्रमाने येणारी नंतर म्हटले म्हणून आधी, तेरावी म्हटले म्हणून इथं सोळा आणि विषम विचारले म्हणून वजा एक, तर काय होईल इथं चार अधिक पंधरा होईल. काहीतरी चुकलं, तेरा दोन्ही सव्वीस येते, मी सोळा घेतलं. बघा तेरा दोन्ही किती येणार आहे, सव्वीस येणार आहे, त्याच्यातून एक वजा करायचा आहे, त्यामुळे चार अधिक काय येईल, पंचवीस येईल आणि ह्या दोघांची बेरीज येईल एकोणतीस, त्यामुळं याचं उत्तर असेल एकोणतीस. त्याच्यानंतर छप्पन्न पूर्वी येणारी सातवी विषम संख्या कोणती? आता छप्पन्न ही समसंख्या दिल्या आणि काढायला सांगितले आपल्याला विषम संख्या, त्यामुळे छप्पन्न आधी आपण लिहिणार, पूर्वी म्हटलंय म्हणून आपण वजाबाकी घेणार, त्याच्यानंतर सातवी म्हटलंय याचा अर्थ सात दोन्ही चौदा घेणार आणि याच्यातून वजा एक करणार, किती होईल बघा, छप्पन्न वजा इथं तेरा होईल आणि छप्पन्न मधून तेरा गेल्यानंतर सहातून तीन गेले त्रेचाळीस शिल्लक राहतील. त्यामुळं तुमचा उत्तर काय असणार आहे? त्रेचाळीस असणार आहे. पर्याय कुठे आहे बघा, पर्याय क्रमांक चार मध्ये. अशा प्रकारे आपण समसंख्या दिली असता विषम संख्या काढू शकतो किंवा विषम संख्या दिली असता समसंख्या काढू शकतो किंवा समवरून सम ही काढू शकतो आणि विषमवरून विषम ही संख्या काढू शकतो. आज आपण दशांश चिन्ह, त्याच्यानंतर स्थानिक किंमत, दर्शनी किंमत आणि समसंख्या यावर आधारित काही उदाहरणे बघितलीत. अशाच प्रकारे जर तुम्हाला व्हिडिओज अजून हवे असतील तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर करायला विसरू नका. कारण मी आज पहिल्यांदाच सुरुवात केलेली आहे व्हिडिओ टाकायला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. इथून पुढे मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येईन. तुमच्या साथीने नक्कीच मोठं होण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.